नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या दैनंदिन वर्ग अध्यापनातून भारतीय भाषा, कला व संस्कृतीला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूर अधिव्याख्याता अश्विनी पाटील यांनी केले. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने कोल्हापूर येथील मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सभागृहात आयोजित निवड वेतनश्रेणी 10 दिवसीय सेवा अंतर्गत शिक्षक प्रशिक्षण उच्च माध्यमिक गट वर्गाच्या सांगता समारंभात त्या प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर GV Khade यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सर्व सुलभकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सुलभक प्रमुख प्राध्यापक SR Waware, Dudhsagar महाविद्यालय बिद्री, प्राध्यापक SB Mohite, DC Narke महाविद्यालय कुडित्रे, प्राध्यापक MY Salunke, Annasaheb Dange महाविद्यालय हातकणंगले, प्राध्यापक MD Patil, Rajarshi Chhatrapati Shahu महाविद्यालय कोल्हापूर, प्राचार्य AS Devkar, MR college Gadhinglaj यांनी मार्गदर्शन केले. प्राध्यापक रवींद्र पाटील, प्राध्यापक महावीर मसुटे, प्राध्यापक रेखा अकिवाटे, प्राध्यापक तुकाराम पाटील, प्राध्यापक सोमलिंग तेली, प्राध्यापक दीपक माळी, प्राध्यापक दिनकर पाटील, प्राध्यापक संजय डकरे, प्राध्यापक संतोष बोधे, प्राध्यापक संजय पोद्दार, प्राध्यापक चंद्रकांत वागरे, प्राध्यापक अस्लम पखाली, प्राध्यापक सरस्वती मगदूम, प्राध्यापक सर्जेराव धनगर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील, प्राध्यापक तानाजी यादव, वनिता खडके, शिवाजी सावंत, एकनाथ चौगले, विलास अलदार, प्रवीण बनसोडे, कलीम मोमीन, दत्तात्रय पुगावकर, दादासाहेब श्रीराम, उत्तम पाटील, शामराव वडर आदी उपस्थित होते. बळवंतराव यादव महाविद्यालयाचे प्राध्यापक किरण माळी यांनी सूत्रसंचालन केले. देवचंद महाविद्यालयाचे प्राध्यापक भरत पाटील यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.